मंचर तालुका आंबेगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालयात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य उत्तम आवारी, पर्यवेक्षक यादव चासकर, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षक दिनानिमित्त इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांना या दिवशी शिक्षक बनण्याची संधी देण्यात आली होती. यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी आराध्या निघोट, इयत्ता सहावी तुकडी क मधील गौरी भेके, दुर्वा निघोट, विद्यार्थी गणेश शिंदे, मानस शिंदे, तर इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी कुमारी अश्विनी चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपल्या जीवनातील शिक्षकांचे महत्त्व सांगितले. तर अध्यक्षीय मनोगतातून प्राचार्य उत्तम आवार यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जीवनपट विद्यार्थ्यांना उलगडून सांगितला. कार्यक्रमाचे आयोजन सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख सौ अनिता चव्हाण, इयत्ता दहावीच्या वर्गशिक्षिका सौ कल्याणी बांगर, सौ प्राची चौधरी, श्री संजय बानखेले व सहावीच्या वर्गशिक्षिका सौ मनीषा थोरवे यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णप्रिया वाळे या विद्यार्थिनीने तर आभार श्री संतोष मुंडे यांनी मानले. Day today news, Manchar.
मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम आपणास शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस होय. ते कुशल, थोर वक्ते, विचारवंत, उत्तम लेखक व आदर्श शिक्षक होते. त्यांचे शिक्षणावरील प्रेम आणि विद्वत्तेमुळे भारतात त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती, धैर्य काळात, संकट काळात धैर्य देणारी स्फूर्ती, चारित्र्यपूर्ण विद्यार्थी घडवणारा शिल्पकार आणि जादूची छडी म्हणजे जी करते विद्यार्थ्याचे स्वप्न साकार. महाराष्ट्रात राष्ट्रभर शिक्षकांबद्दल सन्मान करणारा दिवस आहे. हा दिवस शिक्षकांबद्दल आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. शिक्षक व विद्यार्थ्याचे नाते अतूट अतूट असते. शिक्षक हा विद्यार्थ्याच्या भविष्याचा निर्माता असतो. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवतो, त्याप्रमाणे शिक्षक हा विद्यार्थ्याच्या जीवनाला आकार देत असतात. जाता जाता एवढेच बोलू इच्छिते की ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड तो जळतो, ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो, शिक्षकांमुळेच कळतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
को, देश के उन निर्माताओं को हमारा शत शत प्रणाम, हमारा शत शत प्रणाम. आदरणीय प्रधानाचार्य महोदय, शिक्षकगण और मेरे प्यारे साथियों, आप सभी को मेरा नमस्कार. में मनाया जाता है.
सबसे पहले आप सभी को शिक्षक दिन की ढेर सारी शुभकामनाएं। हमारे भारत के राष्ट्रपति डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन का जन्म 5 सितंबर को हुआ था। उनके जन्म दिवस पर हम शिक्षक दिन मनाते हैं। माँ और पिताजी हमें जन्म देते हैं, माँ और पिताजी हमें जन्म देते हैं, लेकिन सही गलत का फर्क हमें शिक्षक सिखाते हैं, लेकिन सही गलत का फर्क हमें शिक्षक सिखाते हैं। वे हमें सही मार्गदर्शन करते हैं, वे हमें सही मार्गदर्शन करते हैं। वे हमारे अंदर की बुराइयों को निकाल कर हमें एक अच्छा इंसान बनाने में काफ़ी मेहनत करते हैं। अंत में मैं अपना भाषण डॉक्टर APJ Abdul Kalam के उदाहरण के साथ समाप्त करना चाहूँगा। शिक्षा का उद्देश्य कौशल्य और विशेषज्ञता वाले अच्छे इंसान बनाना है। अच्छे इंसान, प्रबुद्ध बुद्धि वाले अच्छे इंसान शिक्षकों द्वारा ही बनाए जा सकते हैं। धन्यवाद। Happy teacher day. जय हिंद।